सत्ताईस अगस्त को मुंबई जाने का नारा दिया है कैसी तैयारी चल और आज बैठक लिखी राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निशाना नारा दिलेला आहे मुंबईला चाललो आहे मागण्यासाठी पूर्ण मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण त्याची अंमलबजावणी घेणार आहे सोडत नाही का काय खोट बोलायचं आणि जिरायचं खोटाड्यापणाची वागणूक द्यायची मराठ्याला आणि पुन्हा स्वतःतले शान दाखवायचं तेच सण नाही होत मराठ्यांना आता द्यायचं जीवार आलं मराठी करोडत मुंबई निघाले आता अपमान होईल ना असून मोदी साहेब विचारू शकतात ना देवेंद्र फडणवीसला मराठ्याचं असून आरक्षण कम नाही दिलं नाचिकी होईल ना अपमान होईल मग आता आईचं नाटक कुठं काही आणि मी बोललोच नाही ना त्याच्या आईला मी बोललोच नाही त्याची आई तशीच आमची आई, आई। आम्ही तेव्हा सन्मान देणारे आहेत बोललो असलच कदाचित वोगात शब्द मागं घेतला मी माझा शब्द मागं घेतो काय अडचण आहे येत का करून सुद्धा आमच्या आई बहिणी डोके फुटले तवा तू तो, तो पोलीस कोण बोलला आमच्या आई कोण नाही बोलला किती फरक करतो तू आमच्या आई बहिणीत मराठीच्या म्हणजे मराठ्याला द्यायचं जीवावर आला आरक्षण त्याला म्हणून आता आईच्या नावाखाली करायचं आता तर लय मराठी येणार आता मराठा सांगतो आता तर मुंबईत चलाच याला आरक्षण द्यायचं जिवार आले नाही खोटं नाटक करायला ला लागला आता हे लबाड बोला रडक निघले राजकारणासाठी राजकीय पदासाठी आई बापाचा बी बळी द्यायचा काय आता कोणत्या थराल चाललाय मराठा समाज की मुंबई जाण्याची झाली ना आता तर लय होणार आता आता तर लय होणार तिने काहीतरी पोस्टर टाकली म्हणते मला माहित नाही कि आईची काहीतरी बोललेली मी तर ते शब्द प्रामाणिकपणानं मागं घेतला पण आमच्या आईला मारल तेव्हा कुठे गेल तू तव्हा का नाही बोलला झालेला हल्ला चांगला नाही पोलिसावर केशी करा पोलिसाला बडतर्प करा कब नाही मानला त्यांना तर बडती दिली त्या पोलिसाला आणि केशी आमच्यावर केल्या तीन आमच्या आई बहिणीवर तुझ्या आईवर केस नाही केली आम्ही काय बोल ना आमच्याकडे जनरल खेड्यात काय असतं देवेंद्र फडणवीस आमच्या लोकाला किती डावसाली आमचे आमच्याकडे जनरल बोलण्या बोलण्या सुद्धा शि देऊन बोलते खेड्या त्याच्यामुळे मराठीने बोल केला आर जाणून बुजून करतायत ओ चलता बोलता माणसं मित्र एकामेकाला चलता बोलता शिवाय देते करते चलता बोलता ग्रामीण भागातले पोरत आणि शेतकऱ्यात पोरत बोलता बास, बास बोलता भाष्यात तापला भाषेत बोलताना सुद्धा दे शादी देत त्याचा म्हणजे तू किती रडकाय आता मराठ्याला ओळखाला आता तू झिरवायला लागलास ला तो ह्या जीवावर आलं मराठ्याला आरक्षण द्यायचं कारण मराठ्याचं हक्काचं आरक्षण आहे सरकारी नोंद आहे त्या द्यायच्या जीवावर आल्या मग काय नाटक करायचं तर आता आईला पुढं घातलंय आईला आईच्या पदराच्या आड लपतो मला वाटलं आहे तू आपली मराठा समाजची अपील केली की तू काही कर तू किती खोट्या नटा बनाव कर तू व्हिडिओ टाक तू सोशल मीडियावर मी मुंबई येणार आहे मराठी बी येणार आरक्षण सुद्धा घेणार आहे दे फडणवीस आता तू किती लक्षाला बळी देतो राहायचा राजकारणासाठी तू त्या राजकारणावर लाथ मारले पाहिजे असल्या राजकारणाला एक आखरी सवाल आपण मराठा समाज चे अपील की कि जब जाते वक्त पाच हजार पाणी के टँकर एक हजार अँब्युलन्स देखील जाय क्या अपील राहिली आपली नाही सगळ्यांना सांगितलंय पाण्याची तयारी करा अँब्युलन्सची तयारी करा सगळ्यांना सांगितलं सगळा समाज घेणारे आता तर लय घेणार आहे त्याने आता ना तुम्हीच बातम्या काढल्या आता आता तर मराठा समाज सगळ्या ना आता दोन दोन महिने पूर्ण निवड घेऊन येणार आता तर बघा एका रात्रीत किती बदल होतात किती जीवर आलं त्याचं आरक्षण द्यायचं म्हणून ती परिस्थिती झाली जीवर आलं ना आईचा मुद्दा पुढे केलाय अरे आमच्या जनरल खेल्यापाड्या शिवाय त्या का एकामेकाला एवढं समजून घ्यायचं आम्ही राज्य तुझं आहे तू प्रमुख आहे आम्ही राज्याचे लेकर आहेत त्या राज्याच्या लेकराकडून एखादा शब्द केला तर त्याचा इश्यू करायचा लगेच आईची सुद्धा किंमत घाला लागला लोकाला दाखवून असं बोललेले कुणी दाखविल का आईला असं असं तर कुणी दाखविल का फोन करून समजून सांग असे नका बोलू लगेच सोशल मीडियाला टाकले राह आई सुद्धा येणी समजून घ्या महाराष्ट्रातल्या मराठी आरक्षण द्यायचं जीवार आलं म्हणून स्वतःच्या आईचं सुद्धा येणी सोशल मीडियाला टाकलंय काय पोरगा का पोटी झाल मला गाड्या पंचवीस तारीख जो है वो मुंबई में शुरू करने वाले है इस दौरान सरकार से कुछ चर्चा या फिर सरकार से कुछ अपेक्षा है चर्चा नहीं फिर चर् नहीं, नहीं चर्चा नहीं हम कह आरक्षण पाए अन्य थैंक यू